महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई जगदंबा, महाराष्ट्राचा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, राजमाता अहिल्यादेवी होळकर, अखंड हिंदुस्थानचे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे, दोन हजार चोवीस लोकसभेच्या या निवडणूक प्रचारानिमित्त आज या वैराग या सल्तनत नगरीमध्ये या मंचावर उपस्थित बार्शी तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय दिलीपराव सोपल साहेब, त्याचबरोबर माजी नगराध्यक्ष आदरणीय विश्वासभाऊ वाघोले साहेब, माझे मित्र किरणजी देशमुख, समस्त उपस्थित मंचावरचे सर्व मान्यवर आणि समोर बसलेल्या माझ्या सर्व शिवसैनिक बंधू भगिनींना माझा मानाचा जय महाराष्ट्र. लोकसभेची निवडणूक ही अंतिम टप्प्यात आलेली आपल्या इथं. येणाऱ्या सात तारखेला सकाळी सहा वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदानाची प्रक्रिया चालू होणार आहे. आणि ही लोकशाही टिकवण्यासाठी, सगळ्यात महत्वाची लोकशाही टिकवण्यासाठी आपल्याला त्या भाजप सरकारला गादीवर खेचायचं आहे. त्यासाठी आपल्याला आदरणीय ओमराजे निंबाळकर यांना आपल्याला प्रचंड बहुमताने निवडून द्यायचं आहे. आपण पाहतोय या देशाची सध्याची परिस्थिती किती भयानक आहे. सर्वसामान्य माणसाकडून अक्षरशः जीएसटी कुठेही वसूल केली जाते. शहरामध्ये तर अक्षरशः संडासला जरी गेला तुम्ही तर तिथे एक रुपया जीएसटी घेतली जाते. एवढं प्रचंड पैसा गोळा करून देखील देशावर आजची कर्जाची परिस्थिती जर बघितली, दोन हजार चोवीस ला चौदाला पन्नास हजार कोटी या देशावर कर्ज होतं. आजच्या घडीला जवळजवळ दोन लाखाच्या पुढं, दोन लाख हजार कोटीच्या पुढे कर्ज गेलेलं आहे. एवढी भयानक परिस्थिती आज या देशात झालेली आहे. अनेक प्रश्न आहेत या देशामध्ये. आपण दोन हजार चौदाला नरेंद्र मोदी पंतप्रधान म्हणून आपण या ठिकाणी आपण सभा घेतली होती, पण दोन हजार चौदा नंतरची परिस्थिती बघितली तर आता अक्षरशः मोदी साहेब नकोच असं झालेलं देशाच्या लोकांना. मला सांगा, त्यांनी आश्वासनं दिली तर दिल्याने एक तर त्यांनी पाहिला का? आज प्रत्येकाच्या खात्यामध्ये पंधरा पंधरा लाख रुपये टाकणार होते, काही दिलेलं नाही. माझ्या शेतकरी बांधवांचं उत्पादन जर डबल करणार होते, त्यात काय डबल झालं का? प्रत्येक शेतकऱ्याला बांधापर्यंत पाण्याने सोडणार होते, अशी आश्वासनं देऊन सुद्धा कुठलंही आश्वासन पूर्ण केलेलं नाही. त्यामुळं आता येणाऱ्या सात तारखेला आपण त्या भाजपच्या विरोधात प्रचंड बहुमताने मतदान करायचं आपल्याला. देशामध्ये अनेक प्रश्न आहेत. माझ्यानंतर तर वरिष्ठ नेते मानतीलच.
आपण बघतोय मराठा आरक्षणाचा प्रश्न, आदरणीय मनोज जरांगे पाटलांनी संपूर्ण महाराष्ट्र पेटून सुटला होता, तरी सुद्धा त्यांच्या तोंडाला पानं पुसण्यात आले आणि मराठा आरक्षण देऊ देऊ शकले नाही त्यांनी. आज मला सांगा, केंद्रात आणि राज्यात दोन्ही ठिकाणी भाजप सरकार आहे, तरी सुद्धा हे फडणवीस मागच्या वेळेस मुख्यमंत्री असताना त्यांनी सांगितलं तर मी तीन महिन्याचं आरक्षण देऊ शकतो. उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना बाहेर त्यांनी प्रचंड दावा केला की आम्ही तीन महिन्याचं मराठा आरक्षण देऊ शकतोय, धनगर आरक्षण देऊ शकतोय, पण कुठलंही आरक्षण देऊ शकत नाही, फक्त पान तोंडाला पाणी पुसण्याचा प्रश्न त्यांनी काम केलेलं आहे. अशा सरकारला आपण अजून ठेवायचं का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. जर दोन हजार चोवीस ला परत भाजप सरकार आला तर मला वाटतंय पुढं पुढच्या पंचवार्षिकमध्ये इलेक्शन होईल किंवा न होईल हा विषय नाहीये. कारण का हुकुमशाहीकडे हा पूर्ण याचा याचा निकाल आहे की हुकुमशाही देशावर आणायचा, अशा पद्धतीने राजकीय राजवट चालू आहे. प्रत्येक पक्षावर ईडी सीबीआय लावायचा, ते पक्ष फोडायचा आणि आपलं बांधलं की गंग्यात नाऱ्यासारखं निर्मळ करून ठेवायचं. म्हणजे तुम्ही भ्रष्टाचार, सगळ्यात भ्रष्टाचार कोण आहे ही तुमच्या लक्षात आलं असेल. तर सगळ्यांना विनंती आहे की येणाऱ्या सात तारखेला ओमदादा निंबाळकर आपल्या सर्वसामान्य माणसाचा माणूस आहे. मी माझ्या आज जवळ पन्नास वर्ष माझे पूर्ण झाले, त्या पन्नास वर्षामध्ये असा खासदार कधीही बघितला नाही की सर्वसामान्य माणसाचा, अक्षरशः शेतकऱ्याला असू द्या, ड्रायव्हरचा असू द्या, किन्नरचा असू द्या, सर्वसामान्य मुलाचा असू द्या, कुणाचाही फोन उचलणार आणि त्या फोन फोन काय असेल ती घराण्या करून त्याचं काम करणार, असा सर्वांमध्ये मिक्स मिक्स होणारा, कधीही जावा तुम्ही आपल्या आपल्याला दोन घेणारा असा खासदार आपण आता माझ्या इतिहासात तर कधी बघित नाही. म्हणून सांगतो की पुढच्या पंचवर्षीला सुद्धा हेच खासदार आपल्याला कायमचे असावा म्हणून आपण येणार सात तारखेला त्यांना मशाल या चित्रावर कोणीचा शिक्का मारून आपण कोणी शिक्का नाही, बटन दाबून आपल्याला प्रचंड बहुमताने निवडून द्यायचं. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.